शेतकरी बंधू नमस्कार, मी Shubham. मी आज महोदमधल्या
अमोल तानाजी बेरगळ.
अमोल तानाजी बेरगर यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे, केळीच्या प्लॉटमध्ये.
बेरगळ.
त्यांनी आपल्या फायटोट्रॉनचं VINSOL P-44 हे औषध सोडल्यानंतर त्यांच्या केळीच्या प्लॉटला काय फरक पडला, कसा फरक पडला, त्यांनी स्वतः सांगतील. सांगा.
हे प्रॉडक्ट मी वापरून एक 10 दिवस झाले. 10 दिवसानंतर या प्रॉडक्टचा मला असा रिझल्ट आला की माझ्या केळीची हाईट, बुंदा वा केळ वेन व्हायला पण फरक पडला. त्यानंतर त्या वेणीमध्ये आपल्याला वादीतलं अंतर पण भरपूर वाढलेलं दिसलं. आणि नंतर त्याचा जे खाली जे बॉन्ड फिक्स झाला होता तो पण म्हणजे हे झाला, रिन्यू झाला.
हां, एकंदरीत तुम्हाला जे तुम्ही विनसोल पी सोडलं ते आता एकराला किती सोडलं होतं, किती किलो सोडलं तुम्ही?
हां हां. एका एकराला 5 किलो.
एका एकराला 5 किलो सोडलं होतं.
हां, 5 किलो प्रमाणे.
आणि ह्याच्या आधी तुम्ही कधी सोडलं होतं?
ह्याच्या आधी काय नाही, ह्याच्या आधी मला प्रोडक्ट हा माहीत नव्हता.
हां,
माहीत झाल्यानंतर मी लगेच आणून सोडून बघितलं.
विनसोल पी सोडायच्या आधी तुमच्या प्लॉटची परिस्थिती कशी होती?
माझ्या प्लॉटची परिस्थिती म्हणजे उंची बी कमी जास्त होतीच, प्लस काळोखी नव्हती, बुंदा बारीक होता आणि ग्रीनरी पण कमी होती.
हां, बरं,
हां, ही सोडल्यानंतर बुंदा बी वाढला, ग्रीनरी वाढली आणि वेन पण बऱ्यापैकी आता एक लेवल दिसायला लागले.
दिसून येईल एक लेवल. हे तुम्हाला किती दिवसात फरक पडला ह्याचा?
हे प्रॉडक्ट सोडून एक 8 दिवस झाले.
हां, 8 दिवसात एवढा तुम्हाला पूर्ण एकदम फास्ट रिझल्ट.
8 दिवसात एवढा रिझल्ट मिळाला. Fast result.
हां
मी 10 किलोचे पॅकिंग मागवलं होतं, अजून 5 किलो दुसरं द्यायचं आहे.
हां हां, अजून तेच आहे.
हां, द्यायचं आहे डोस.
बरं, तुमचा किती एकराचा प्लॉट आहे टोटल?
माझा हा 1 एकराचा प्लॉट आहे.
1 एकराचा प्लॉट आहे. बरं, तुम्ही किती वर्ष झालं म्हणजे पहिल्यांदा करताय का आधी पण केळी लावली होती आधी?
नाही नाही, माझं पहिल्यांदाच करतोय हा.
पहिल्यांदाच.
हां, पहिल्यांदाच.
बरं, ठीक आहे.
ओके.